भयानक अनुभव मी घेतलाय drone चा. अक्षरशः मला म्हणजे हे बघा अजून हाफतोय. तो drone गेला या साईडला, तुम्हाला दाखवतो. drone असा फिरत फिरत तिकडे आला आणि इकडून इथे खाली पडला त्या साईडला. ती जी फुलं दिसत आहेत ना, दिसत आहेत का तिथे फुलं, तिथे drone पडला.
डोंगरांच्या कुशीत लपलेला, ढगांच्या गर्दीत दडलेला आणि पावसाच्या सरींनी सजलेला हा आहे अणुस्कुरा घाट. एक एक वळण म्हणजे रोमांचक प्रवासाची नवीन सुरुवात आणि प्रत्येक दरी म्हणजे निसर्गाचा जिवंत देखावा. तर आज आपण निघालो आहोत एका अशा प्रवासाला जिथे रस्ता नाही तर निसर्ग आपल्याला दिशा दाखवतो, जिथे प्रत्येक क्षण एक सिनेमॅटिक फ्रेम बनून जातो. स्वागत आहे या जादुई प्रवासात, म्हणजेच अनुस्कुरा घाटात, कोकणाचं हरित स्वर्ग.
तर मित्रांनो पाऊस बघा कसा पडतोय, पूर्ण रस्ता पाऊस पडतोय. आणि आत्ता आपण अनुस्कुरामध्ये पोहोचलोय, अनुस्कुरा गावात पोहोचलोय. तर अजून आपल्याला अनुस्कुरा घाट कंप्लीट कर.
तर मंडळी पाऊस गेलाय बघा, जसा पाऊस गेला आपण निघूया, कारण की आपल्याला घाट क्रॉस करायचा आहे. तर 2 वाजून 15 मिनटं झालेत, चला निघूया. हा, जसं की मी तुम्हाला म्हटलं होतं आपण तुम्हाला घाट दाखवणार, तर 100% दाखवणार. पाऊस आला तरी तुम्हाला दाखवणार घाट आपण. आणि धुकं बघा किती दिसतंय, आत्तापासूनच धुकं दिसतंय सगळं. पावसाने मेहरबानी केली आहे, पाऊस पूर्ण गेलाय. चलो, अनुस्कुरातून आपण उतरणार पाचाडमधून पाचलमधून वैभववाडी किंवा तरळे कुठे जिकडे बघू आपण कुठे उतरायला भेटतंय आपल्याला. तर मंडळी इथे पूर हद्द समाप्त झाली बघा, शाहूवाडी हद्द समाप्त आणि इथून पुढे राजापूर हद्द सुरू झालेली आहे. सार्वजनिक बांधकाम राजापूर, राजापूर पोलीस ठाणे, जिल्हा रत्नागिरी हद्द सुरू. आणि आपण हा हे बघा एंटर केल्या केल्या बाप रे, इथे मुंबई 415, पणजी 216, रत्नागिरी 95, राजापूर 47, पाचल 10 किलोमीटर. हो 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 हो, काय नजर आणि धुकं, ओ my God, एवढं धुकं, जबरदस्त यार, जबरदस्त. मंडळी दिसतंय का? आणि खाली पाणी दिसतंय, किती भयानक धुकं आहे बघा. हो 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 हो, वा, खाली पाणी दिसतंय आणि या साईडला बघा, जबरदस्त जबरदस्त जबरी जबरदस्त यार. हा हा, हे बघा काय भारी दिसतंय ना व्ह्यू. त्या साईडला बघा ऊन आलंय थोडंसं, मला वाटतं इकडे ऊन येईल, थोडं आपण थांबू आणि मस्त व्हिडिओ कॅप्चर करू. वाह, धुकं बघा कसं चाललंय आणि हा रॉक बघा, दगड किती मोठा आहे. जस्ट anuskura घाट चालू झालाय आणि हा नजारा आपल्याला बघायला भेटतोय. वाह, पाऊस येतोय असं वाटतंय. हळूहळू वातावरण क्लिअर होतंय बघा. फॉग इकडे चाललाय या साईडला.
अणुस्कुरा हा घाट जुना व्यापारी वाणिज्य मार्ग होता. कोकण म्हणजेच पश्चिम महाराष्ट्र जोडणारा हा घाट शतकानुशतकापासून वापरला जातोय. आजही हा घाट ग्रामीण जीवन, शेती आणि निसर्गसंपन्न संस्कृती जपतो.
अणुस्कुरा घाटाजवळील गावे अजूनही निसर्गाशी नातं जोडून आहेत. इथली लोकं शेती, भात, हळद, मिरची यावर जगतात. साधं पण अतिशय हृदयस्पर्शी जीवन, हाच कोकणचा खरा आत्मा. हा घाट साधारणपणे 2300 ते 2500 फूट उंचीवर वसलेला आहे. वर्षभर हिरवाईने नटलेला, पण पावसाळ्यात मात्र याचं खरं सौंदर्य खुलतं. घाटात 20-22 मोठमोठी वळणे, दरीत कोसळणारे असंख्य धबधबे आणि मध्ये मध्ये ढगांच्या गर्भातून जाणारा रस्ता, हा अनुभव शब्दात सांगता येणार नाही. बाईक रायडरसाठी हा घाट म्हणजे एक ट्रीट आहे. खडतर वळणे, उंच सकल रस्ते, मध्ये मध्ये सरळसोट ट्रॅक, प्रत्येक सेकंद रायडिंग थ्रिल देतो. मात्र लक्षात ठेवा, पावसाळ्यात रस्ते घसरडे असतात, फॉग दाटलेला असतो, त्यामुळे राईड करताना सावधानगिरी बाळगा.
मंडळी, एक भयानक किस्सा घडला, खूपच भयानक. drone उडवला होता, मागे बघताय तुम्ही anuskura घाट. drone उडवला, 2 ट्रायल घेतला, तिसरे वेळी मी drone उडवला आणि पुन्हा मग म्हटलं एक शॉट घेऊ आणि रिटर्न करू. तर अचानक धुकं आणि वारा आला आणि बॅटरी लोचा अलार्म झाला. बॅटरी लोचा अलार्म झाला तर होम पोझिशनला drone गेला आणि होम पोझिशनला बोलवला तर drone येतच होता, पण हवा एवढी म्हणजे फ्लो होत होती, जाम एअर फ्लो होता आणि त्या एअर फ्लोच्या म्हणजे त्याच फ्लोमध्ये जो आहे drone तो भलतीकडेच गेला. तो drone गेला या साईडला, तुम्हाला दाखवतो. drone असा फिरत फिरत इकडे आला आणि इकडून इथे खाली पडला. त्या साईडला ती जी फुलं दिसत आहेत ना, दिसत आहेत का तिथे फुलं, तिथे drone पडला. ती जर फॅमिली नसती तर drone नसता भेटला, कारण की एकटे मी काय हँडल केलं असतं, कॅमेरा बघितला असता काय आणि drone खाली जाऊन कसा कॅप्चर केला असता मला नाही माहिती. पण thank you so much. जास्त एअरफ्लो असेल तर नका उडवू drone, short गेले तरी चालतील, नंतर घ्या, थोडा वेळ थांबा.
पण एवढा महागडा drone, खूप महाग असतो drone, पुन्हा पुन्हा नाही घेऊ शकत. सो प्लीज केअरफुली हँडल करा. तुम्हाला हवा बघा किती फास्ट फ्लो होते. हा आहे अनुस्कुरा घाट. भयानक अनुभव मी घेतलाय ड्रोनचा. अक्षरशः मला म्हणजे हे बघा अजून हाफतोय. तर चला पुढे रवाना हो, आपल्या घरी जाऊ आता. तोपर्यंत अर्धा घाट राहिला, तो डिस्क्राईब करू.
एवढ्या भयानक प्रयत्नानंतर आता आपण चाललो आहोत return in the sense <laughs> return नाही, घरी चाललो आहोत. तर 3:30 वाजलेत. ॲक्च्युली मी इथं 2 वाजता पोचलो होतो, तर 1.5 तास गेला. आणि आता बघा वातावरण किती खुलं झालंय, बापरे. हा, thank you so much Saish आणि ते फॅमिली. <laughs> भयानक अनुभव होता तो. हे बघा वॉटरफॉल पडतायत आणि मी एवढ्या दरीतून जाऊन drone आणला तर मला सांगतो तुम्हाला, सवय होती आपल्याला म्हणून काही वाटत नाही आहे, सवय नसते तर खूपच डेंजर काम झालं असतं. कारण की पूर्ण अशा उभ्या दरीमध्ये जाऊन पुन्हा मी तो drone बाहेर घेऊन आलो. आणि thank God की त्या टायमाला पाऊस नाही पडला मित्रांनो, अजिबात पाऊस नाही पडला. ज्यावेळी मी drone हातात उचलला आणि मी पॉकेटमध्ये टाकला त्या टायमाला पाऊस सुरुवात झाला. आणि <laughs> ॲट the same time माझ्या वॉलेटमध्ये म्हणजे माझ्या खिशामध्ये हे होतं, काय होतं, ड्रोनचं पुढचं गिम्बलचं कवर होतं. तर कसला जबरदस्त घाट आहे बघा हा. हा घाट माझ्या आता कायमच्या लक्षात राहील जोपर्यंत मी drone use करेन तोपर्यंत. आणि drone जरी नाही यूज केला तरी माझ्या लक्षात राहील हा घाट. हा वाव, पॉइंट बघा, इथून उडवला होता drone आणि इथे मी खाली उतरलो. वॉटरफॉल बघा मित्रांनो, मस्त वॉटरफॉल आहेत. हा काय करू, सीनच एवढे आहेत की <laughs> खाज नाही मिटत आहे व्हिडिओ काढायची. <laughs> एवढा म्हणजे एवढा इन्सिडेंट होऊन पण खाज नाही मिटत आहे. भरपूर डेंजर, भरपूर डेंजर. वळणं तर खूप डेंजर आहेत बघा.
आणि हाच आहे आपला अनुस्कुरा घाट. मला असं वाटतंय मला रात्री 8 वाजतील घरी पोहोचायला, कारण की इथेच आता 3:45 वाजलेत. सो नक्कीच. आणि हा नजारा बघा मित्रांनो, हो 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 हो, जबरदस्त. आता I think Anuskura घाट संपलाय. अशा तऱ्हेने आपली अनुस्कुरा घाटाची जर्नी कंप्लीट झाली. <laughs> एकदम थरारक अनुस्कुरा घाट. आणि ही चेकपोस्ट आहे, रत्नागिरी चेकपोस्ट. येस, हे रत्नागिरी चेकपोस्ट आणि इथून आपण रत्नागिरीमध्ये एंटर झालोय. तर ऑलरेडी आपण अनुस्कुरा घाटामध्ये आपण अणुस्कुरा घाटामध्ये आपण रत्नागिरीतच होतो, पण आता प्रॉपर खाली आलो म्हणजे आपण रत्नागिरीमध्ये आलोय. तर इथून आपल्याला जायचं आहे. येस, या साईडला आता बघू कुठं, कोल्हापूर, लांजा, रिंगणे, म्हणजे आपल्याला इकडे बाबा कणकवली इकडे ना. Okay, thank you. तर आपल्याला कणकवली जायचं, तर उजव्या साईडला त्या साईडला रस्ता गेला ना मागे, तो गेला आहे रत्नागिरीला, आणि डाव्या साईडला इकडे कणकवली. हे बघा, राजापूर पण इकडूनच जातं. लाडवाडी मित्रांनो, आणि इथं गणपती विसर्जन चालू आहे. मोरया! गणपती विसर्जन चालू आहे. 7वा दिवस होता आज गणपतीचा आणि गणपती विसर्जनाचा कार्यक्रम चालू आहे तिथे. पण जो पडला ना मित्रांनो, तो असं डायरेक्टली असा म्हणजे आला नाही खाली, असा डायरेक्ट क्रॅश म्हणला तसा नाही झाला. तर जोपर्यंत तो खाली उतरत होता तोपर्यंत त्याच्यापर्यंत बॅटरी होती, 1% 2% अशी बॅटरी होती. आणि जेव्हा तो एकदम म्हणजे लँडच्या पोझिशनला आला तेव्हा मग तो बॅटरी डाऊन झाली पूर्णपणे आणि तो हळू मग खाली पडला. आणि नशीब एवढं चांगलं की त्याचं जे गिम्बल आहे ते वरच्या साईडला होतं आणि बॅटरी ती खालच्या साईडला राहिली, त्यामुळे माझं गिम्बल आहे ते ओके आहे. आता फक्त मी पुढे जाऊन चेक करणार आहे की बाबा आपला ड्रोन चालतो की नाही. आणि रस्ता लय खराब आहे मित्रांनो. तर अजून 2 पॉईंट आहेत पेट्रोलचे. 365 किलोमीटर आपण आलेलो आहोत. 2 पॉईंट शिल्लक आहेत, म्हणजे जवळजवळ एक 150 किलोमीटर गाडी जाऊ शकते आपली. म्हणजे आपण पुरेपूर डायरेक्ट घरी पोहोचू शकतो. आणि आता वाजले तर 47 झालेत, 347 किलोमीटर झालं आहे आपलं 68, 368 किलोमीटर झालं आहे. पनवेलपासून इथपर्यंत 368 किलोमीटर झालं आहे. अजून आपल्याला बरंच अंतर कवर, जवळजवळ 100 अँड प्लस अंतर कवर करायचं आहे. तर फायनली आपण पाचल गावात पोहोचलोय. तर हे आहे पाचल गाव. मित्रांनो, कणकवली इथून 72 किलोमीटर आहे, म्हणजे आपल्याला कणकवलीला जायलाच 5:30 वाजतील. आणि रस्ता जर असाच राहिला ना तर अजून वेळ लागेल. त्यामुळे आपण घरी किती वाजता पोहोचू याची काही गॅरंटी नाही आहे. तर फायनली आपण हायवेला पोहोचलो. हा आहे हायवे. इकडे मुंबई, इकडे पणजी म्हणजे गोवा. चला फायनली हायवेला लागलोय. तर आपण एवढ्या अथक प्रयत्नानंतर आपण हायवेला आलोय. तर वाजलेत 4:45, 4:45 वाजलेत. तर आता आपण नेमकं कुठे पोहोचलोय हे मला पण नाही कळत आहे. राजापूर पुढे आहे की राजापूर इकडे आहे ते मला पण नाही माहिती, पण पोहोचलोय आणि हायवेला आहोत. हा वा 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 वा, जरा बरं वाटतंय. थोडीशी गाडी बाजूला लावतो आणि 2 मिनटं आराम करतो आणि मग आपला प्रवास चालू करूया. माय गॉड, राजापूर इथून 12 किलोमीटर आहे. कणकवली 70 किलोमीटर पकडा, 69 म्हणजे 70च पकडा. पणजी 175. हो, अवस्था काय झाली. हा Mumbai Goa expressway, highway, not expressway, highway. तर मित्रांनो आपल्या समोर बघा आपली लाल परी चालते, महाराष्ट्राची लाडकी लाल परी चालते बघा. आणि आपण आहोत मुंबई गोवा हायवेला आता, कारण anuskura घाट क्रॉस केल्यानंतर आपण इकडे पोहोचलोत. इथून राजापूर एक 10 किलोमीटर आहे. ॲक्च्युली मला लवकर पोहोचायचं होतं, पण हा रस्ता प्रॉपर माहीत नसल्यामुळे आपल्याला थोडा उशीर झाला आहे. पण ठीक आहे, काहीतरी आपण नवीन शिकतो, नवीन बघतो, चालत राहतं ह्या सर्व गोष्टी. चलो आपला प्रवास कंटिन्यू. ह्या ST buses बघा एका लाईनमध्ये लागलेल्या आहेत, का लागल्या असतील बरं? हे बघा एका लाईनमध्ये सर्व गाड्या. तर आपण राजापूरमध्ये पोहोचलोय.
आणि हा इकडे राजापूरचा डेपो आहे. माझ्या उजव्या साईडला राजापूरचा डेपो आहे बघा, राजापूरचा ऑटो स्टँड, रिक्षा स्टँड. आणि हा आपला हायवे. तर मित्रांनो, राजापूरची खासियत माहिती असेल तर राजापूरची गंगा. वाव. आणि आता ब्रिज आलेला आहे, जबरदस्त ब्रिज आहे बघा. तर मित्रांनो, इथे ड्रोन शॉट झालाच पाहिजे. इथे एक ड्रोन शॉट घेतो. त्याला आधी ड्रोन चालू आहे का बघायला लागेल. ते मस्त ड्रोन शॉट घ्यायला लागेल.
राजापूरचा नवा पूल हा कोकणातला एक महत्त्वाची दुवा ठरत आहे. जुन्या पुलाला पर्याय म्हणून बांधलेला हा आधुनिक पूल प्रवाशांना सुरक्षित, जलद आणि सोयीस्कर प्रवास देतोय. शिवाय यामुळे मुंबई गोवा महामार्गावरील रहदारीत मोठा दिलासा मिळतोय. पुलाची रचना मजबूत, आकर्षक आणि टिकाऊ तंत्रज्ञानाने केलेली आहे. या पुलामुळे राजापूर परिसरातील व्यापार, पर्यटन आणि स्थानिकांचा दैनंदिन प्रवास आणखी गतिमान होताना दिसतोय.
तर मंडळी, ब्रिज बघा किती मस्त आहे ना, असा कर्व ब्रिज आहे. मस्त ड्रोन शॉट घेतला ब्रिजचा. कसा वाटला मला सांगा. जरासाच घेतला, जास्त नाही घेतला. तर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर हे आहे आपलं कोकण. असे मस्त नागमोळी रस्ते, छान छान ब्रिज. तर हेच तुम्हाला दाखवायचं आहे. मित्रांनो, हे मंदिर जेव्हा काम चालू होतं ना, त्या मंदिराचं जेव्हा काम चालू होतं ना, त्यावेळेस मी एकदा स्प्लेंडर घेऊन इकडे आलो होतो, मी आणि माझा भाऊ. तर रत्नागिरीला जात होतो. त्यावेळी त्या साईडने रस्ता होता, त्या मंदिराच्या मागच्या साईडने.
या रस्त्याचं काम चालू होतं तेव्हा, तिकडे रस्ता होता तेव्हा आम्ही मस्त थांबून बिंबून मग मंदिर बघितलं. जुनं मंदिर होतं ते, जस्ट बाहेरचं काम चालू होतं, आतलं काम नव्हतं चालू तेव्हा. ते पहिलं मंदिर होतं ते आम्ही बघितलं होतं, ते पण खूप छान होतं मंदिर आणि हे पण खूप छान मंदिर बांधलेलं आहे. मित्रांनो, CNG साठी लाईन बघा, बापरे. तर आता पेट्रोल भरूया, काढावं लागेल, काढू एक मिनिट, पेट्रोल भरतो आणि मग भेटतो. चला तर मित्रांनो, फायनली आपण कणकवलीत पोहोचलोय, कणकवलीमध्ये. आणि इथे काहीतरी खाऊया आपण, थांबू जरा, कारण जाम वैताग आलाय मला. पेट्रोल भरलं इथे मागेच, पेट्रोल भरलं आणि थोडं पुढं आलो. 6:30 वाजले, नाश्ता बघू काय भेटतं. नाश्त्याला काय आहे दादा? नाश्ता काय आहे? कट वडापाव आहे, वडापाव द्या, 2 वडापाव द्या. हा चला तर नाश्ता तर आपला झाला, फक्त 2 वडापाव खाल्ले, जरा बरं वाटलं. बराच वेळ नाश्ता शोधत होतो पण नाश्ता काय भेटत नव्हता व्यवस्थित. बस वडापाव खाल्ले, जरा बरं वाटलं. अजून मला कणकवलीतून नाहीच म्हटलं तरी अजून 2-2.5 तास लागतील कणकवलीतून पोचायला, घरी पोचायला. तर ही आहे कणकवलीची गड नदी आणि त्या साईडला आहे तो ट्रेनचा ब्रिज आहे, रेल्वेचा ब्रिज आहे. तर पाणी एकदम गढूळ आहे, पाणी जास्त आहे बघा नदीला. हा, आणि हे रंबल टाकलेत कारण की जास्त टर्न आहे, कर्व जास्त आहे म्हणून. ओके, अजून 2 तासाचा प्रवास आहे, म्हणजे मी 6:45 वाजलेत, 8:45, 9 वाजेपर्यंत पोहोचू शकतो. तर याच्या पुढची जर्नी काय आहे, कणकवलीनंतर कुडाळ, कुडाळनंतर सावंतवाडी बायपास करेन, सावंतवाडीनंतर बांदा, बांद्यानंतर मग दोडामार्ग आणि दोडामार्ग नंतर मग आपलं गाव. चला.